ह्या विहिरीत तुम्हाला आवाज येतच असेल, झऱ्याचं पाणी आहे. का आटलं माहिती आहे का? कारण नदीतलं पाणी कमी होत चाललं आहे. तर तुम्हाला विहिरीतले झरे दाखवतो. आणि एवढा गोड पाणी असताना एकदम शुद्ध, खतरनाक, कारण पाठीमागे झाडं आहेत, घर हा प्रकारच नाही आहे. ह्या जाला आहे जेणेकरून विहिरीत कचरा किंवा पाना जाऊ नये म्हणून. हे बघा झरे, एकदम शुद्ध पाणी, असला निळा निळा पाणी आहे बघा. तुम्हाला आता नदी दाखवतो, किती पाणी आहे ते नदीत. लय कमी पाणी आहे नदीत. आमचे पोहायचे पण वांदे झालेले आहेत. पहिल्यासारखं पाणी आता राहत नाही. मे महिन्यापर्यंत पाणी राहताना मुश्किल आहे. तिकडे बंधारा टाकला नाही आहे, त्यामुळे बऱ्यापैकी तरी पाणी आहे. ह्या पाण्यात जी आंघोळ करायची मजा आहे ना, एक नंबर. मी नदीत आंघोळ करायला जाताव ना, एक दीड पुरुष तरी पाणी आहे आणि मासे पण कैक आहे. थोडा जरा पाणी आटला की जाळं टाकायचं आणि मासे खायचे. वेगवेगळ्या पाणी आहे, मध्ये आटताय मध्ये राहताय, पण जे जे खोल खोल बऱ्यापैकी डबकी असतात ना, त्यातच फक्त पाणी राहता, तर बाकीकडे सगळं सुकता पाणी. आता आपण आला वाय नदीत, एकदम खतरनाक. पावसाळ्यात जर बघितलात ना, एक नंबर पाणी असतं, A1 पाणी असतं. असं म्हणणारच ना, असं वाटेल की वर्षाचे 12 महिने ही नदी वाहतेच आहे. आपली नदी सुकलेली आहे, एवढासा थोडासाच पाणी राहिलेला आहे. ह्या पाण्यात पण खूप मजा येते. मासे पकडाय, खेकडे पकडाय भेटता, चिंगला पण भेटतात. अशा नदीच्या साईडला राहायचा उभा आणि इथं असा खड्ड्याला विहीर काढायची, लगेच पाणी साठतात. बघितलं? असे आम्ही लहानपणी मजा करायचा. बघा 2 मिनिटात किती पाणी साठलं बघा. खत्री नजारा आहे. ह्या पाण्यात तुम्हाला 100% मासे भेटणारच. आज तर शुक्रवारच आहे, मासे तर 100% भेटणार. मी कपडे धुवाच लय होता. तुम्ही वॉशिंग मशीन घेतला असेल तर वॉशिंग मशीनपेक्षाही लय भारी पाण्यात तुम्ही असे कपडे असे धुवू शकता, हदलवू शकता. वॉशिंग मशीनमध्ये कसा गार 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 फिरता, तसं पाण्यात गरगर गरगर कपडे एकदम चकाचक होतात.
एकदम नैसर्गिक आणि भारी एकदम. म्हणजे कपडे धुवाय याचा एक नंबर वापर होतो. कसं नदीत बघा ठेवलेली आहे. म्हणजे कसं आहे, कपडे ठेवले की धुवायचे एकदम बारा खतरनाक. इथे एक ठेवलेली आहे, म्हणजे तेव्हाच्या काळातले दगड आहेत, पण आता त्याचा वापर बघा पाथरीच केलेला आहे. एकदम खतरनाक पाणी आहे. दूध म्हणजे काय प्रकार असतो माहिती आहे? नदीचे दोन्ही टोका एकत्र भेटतात, त्याला दूध तोंडा म्हणतात. गावात हा, गावात दूध तोंडा. उतरायचं आहे पाण्यात, उतरून जायचं आहे. पाणी खोल आहे इकडे, पण एक नंबर गारवा आहे पाण्यात, लय गारगार थंडा थंड आहे. बैल कोणाचा तरी ओरडत आहे, ढुराकलाय धुराकलाय. नजारे बघा, हाय जरा कोकणातले नजारेच भारी असतात. हा बघा, ह्या दिसला तुम्हाला, ह्या समोर येते ती एक नदी आणि हिकडनं येते ती दुसरी नदी, असा मिळून ह्या नदीचा झाली एक नदी. म्हणजे हिकडनं दोन नद्या आल्या आणि असं जर बघितलं तुम्ही उलटं फिरून तर ही एक नदी. ह्याच म्हणतात आमच्या इकडे दूतोंडा, दूतोंडा. आणि पावसात जर नजारे बघितला तर खतरनाक कसला दिसता माहिती आहे काय, ते पण व्हिडिओ टाकेन मी पावसाळ्यात. ह्या आमचा दूतोंडा आहे एकदम. इकडे मी फिराय येता, कंटाळा आला की इकडे यायचा मस्त की, काय टेन्शन नाही, सगळी शांतता, खतरनाक एकदम मस्त की. पात्यातून असं चालायला लागता, सुकला सुकला ना की आवाज असा खारखूर खारखूर. हे बघा, आता आपण चाललोय, पुढे चाललोय, पण इथे ना दोन पुरुष तरी पाणी 100% असेल. खतरनाक पाणी, गारवा तुम्ही बघू शकता एकदम. मासे पकडायला ना नदीतल्या मासे चवले भारी असते. आणि आता कोण कपडे धुवायला नाही आहे, वाजून गेले, 11 वाजायला आले. हे बघा इकडे मस्त नजारा आहे, एक नंबर गारवा आहे. काय सीन आहे बघा, खतरनाक सीन आहे एकदम. डोळे बघा ना, एक नंबर आहे, खतरनाक एकदम, एकदम खतरनाक. फुल लोकेशन खतरनाक म्हणजे खतरनाक. काय हे बघा कसले गडगे आहेत, एक नंबर काम आहे. अजून एकही दगड हललेला नाही आहे, जशान तसा आहे. म्हणजे काय बांधकाम आहे बघा ना तेव्हाचं आणि आताचं बांधकाम. ह्या बघा का, ह्या बघा काय पायटन आहे.
खतरनाक पायटणी आहे. मग ती सध्या तरी वाट बंद आहे, कोण येत जात नाही. मग तेव्हाच्या वेळेला तुम्ही विचार केलात ना तर म्हणजे किती माणसं इकडनं येऊन जाऊन केला नाही असेल, नदीत उतरली असतील. एक नंबर आहे, पायटण्या पण खतरनाक आहे. ते बोटी यायच्या बोटी, म्हणजे तेव्हा काय पाणी होत असेल. आणि ह्या साईडला बघितलं तर नदी पूर्णपणे तरी सुकलेलीच दिसते, डबक्या डबक्यातने पाणी आहे, त्यामुळे आमच्या विहिरीचं पाणी आटलेलं आहे. म्हणजे ह्या विहिरी कुठच्या माहिती आहे काय, नदीच्या कडेला असतात ना त्या विहिरीत, त्याच्यात जेवढं नदीला पाणी तेवढं विहिरीला पाणी. मे महिन्यात बऱ्यापैकी नदींना पाणी असतं, म्हणून आमच्या विहिरींना पाणी असतं, असा तो विषय आहे. आणि बघा ना कसले दगड आहेत, काय बांधकाम आहे, हे खतरनाक बांधकाम आहे. तर ही काटेरी झाडं आहे ना, हे माझ्या पाठच्या ते नदी किनारी तर गावात तुम्हाला कैक दिसते. ह्याचे काटे आहेत ना काटे, ह्याचे काटे एक नंबर खतरनाक आहे हा. तुम्ही धरल्यावर ना फक्त असंच वाढायचं, असं असं वाढायचं. जर हात लागला आणि उलटा फिरवला वरती वरती फिरवला की जो काटे लागले समजले. एक नंबर, फक्त असं हात लावून बघू शकता. उलट फिरवला की काटा टोचला समजायचा. येस, पाना आहेत. आणि चालताना व्यवस्थित आला, मी याला जो मारण्याचे टोचले माझ्या पायास, लय बेकार टोचतात. आणि नदीत काय काटेरी झाडात नसतात, एका वस्तू पण असते नदी किनारी, ती म्हणजे कोरी. बघा ह्या दिशेला बघा, इकडे कोण नाही बघा. कोरी मी ही सहज एकदम सहज काढू शकतो, एकदम कोरी सहज काढू शकतो. एक सोडून किती कोऱ्या आहेत बघा, सहज काढू शकतो. कोण माच बघायचा आहे कोण नाही आहे, पण असू दे, कोणाची आहे तो खाईल. आमच्याकडे आहेत कोऱ्या. चला, म्हणजे कोऱ्या पण असतात, कोण कोण असतात ना माणसा, ती काढून चांगला भाजी करतात त्यांची. मग आमच्याकडे आहेत कोऱ्या, म्हणून म्हटलं खाऊ दे खाऊ देता. नदी किनारी ह्या सगळ्या पण भेटतात. चला टाटा बाय बाय, चाललो मी घराशी. लाईक करा, सबस्क्रायबर करा, फॉलो करा, शेअर करा, सगळा करा. चला.